सोशल मीडियावर जे वाद चालू आहेत म्हणजे मराठी vs परप्रांतीय, मराठी vs Hindi, तर हे वाद काय नवीन नाही आहेत मुळात, कारण हे वाद भरपूर जुनेच आहेत. म्हणजे काही काहींना वाटेल की आत्ता आता काय नवीन आलं बाबा, मराठी हिंदी कसं काय चालू झालं. हे वाद भरपूर जुने आहेत. जसं काय तुम्ही पाहता म्हणजे मराठी मूवींमध्ये त्या गोष्टीसाठी पॉईंट आउट पण केलेलं आहे की मराठी माणसावर अन्याय होतो वगैरे. फक्त एवढं की त्या टायमाला ना लोकांना जास्त कळत नव्हतं, म्हणजे मराठी जनता ही झोपली होती, कारण तेव्हा परप्रांतीयांचा टक्का हा दहा वीस टक्के असेल. पण आत्ताच या गोष्टी बाहेर जास्त पडतात आहे, कारण काय झालंय, मराठी जनता आता ना जागत आहे, म्हणजे त्यांना जाग येत चाललेली आहे आणि ते या गोष्टीवर प्रत्युत्तर देतात आहे. म्हणजे कालपर्यंत ज्या मनसेला काही लोक म्हणजे अरे काय गुंडगिरी करतात, असं करतात, तसं करतात, अशी मराठी लोक बोलत होती, आज त्या मनसेच्या मागे भरपूर लोक त्यांना बरोबर बोलतात आहे की हे करतात ते अतियोग्य करतात. कारण काय, परप्रांतीयांची हा जे लोंढे आहेत, म्हणजे आपण असं म्हणतो ना की जोपर्यंत स्वतःच्या दारावर टकटक वाजत नाही तोपर्यंत आपल्याला जाग येत नाही. सेम तसंच झालं, लोकांनी या गोष्टीचा भरपूर अनुभव घेतला की कसं आपल्याला ट्रीट केलं जातं, कसं आपल्या भाषेला वागणूक दिली जात नाही, अपमान केला जातो, आपल्याच राज्यामध्ये आपलेच भूमिपुत्र मार खातात आहे. या गोष्टी ह्या गोष्टीचा लोकांनी अनुभव घेतला आणि या गोष्टीबद्दल लोक आता जागरूक होतात, त्यामुळे हे वाद पुढे पुढे येतात. तर झालं काय, कालपर्यंत फक्त परप्रांतीय लोंढे हे मुंबईपर्यंत सीमित होते. आता ठाणे, कल्याण, फार आसनगावपासून तिकडे कर्जतपर्यंत, कसारापर्यंत सगळीकडे पसरलेले आहेत. प्रत्येकाला त्रास होतो त्या गोष्-, गोष्टीचा, त्यामुळे लोक आता त्यावर जास्त रिॲक्ट करायला लागलेले आहेत. सो तर हे रिझन आहे की आता आपल्याला ते वाद जास्त बघायला मिळत आहेत. आणि झालंय असं की आता परप्रांतीय टक्का जसा की तो शुक्ला, तो भैया ज्या मुंबईचा महापौर बनायचंय, युपीचा येतो, त्याला महापौर बनायचंय मुंबईचा, त्याचं जे कॅल्क्युलेशन होतं की बाबा एक कोटी प-, उत्तर बिहार, उत्तर बिहारी आहेत मुंबईमध्ये आणि एक कोटी मराठी माणूस आहे, बाकी राहिले शहाऐंशी लाख हे बाकीची लोक आहेत. कॅल्क्युलेशन बरोबर आहे त्याचं. पण आपण काय, आपली लोकं आत्ता जागरूक व्हायला पाहिजेत किंवा आत्ता जी लोकं जागरूक होतात त्यांना आपण पाठिंबा दिला. झालंय असं की आज पन्नास टक्के परप्रांतीय हे मुंबई ठाण्यामध्ये आहेत. म्हणजे काय होणार, आज त्यांची टक्केवारी ही पन्नास टक्के मराठी जनता, महाराष्ट्र भूमिपुत्र वेळेवर जर या गोष्टीला प्रतिकार केला नाही तर हाच टक्का ऐंशी नव्वदपर्यंत जाणार आणि आ-, आपण अल्पसंख्याक राहू. आणि मग परत जे मुंबईचे आले ठाण्याला, ठाण्याचे जातील कल्याणला, कल्याणचे डायरेक्ट कसारा, नाशिक त्या साईडला जातील. म्हणजे मुंबई गेली हातून. मुंबई काय, मुंबई ठाणे पूर्ण पूर्ण गेलं गेलं म्हणजे आपल्याकडं काही राहिलंच नाही. म्हणजे माणूस फक्त आपला मराठी माणूस फक्त काय मागे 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 तिकडं पार तिकडं तिकडे गेल्यावर काय नागपूर वगैरे, मग परत मध्य प्रदेश लागला, म्हणजे आपलं तेच होणार आहे.
म्हणजे आपण अल्पसंख्याक राहणार आहेत एवढं नक्की. मग त्यामुळे या गोष्टी या गोष्टीला म्हणजे कोणतं परप्रांतीय विरुद्ध जे मराठी जनता लढा देते, काही काही संघटना आहेत, मुळात का एक पक्ष तर नेहमीच बाजू घेतो. आता त्या पक्षाचं जर नाव घेतलं तर मग उगाच बोलतील का एका पक्षाच्या साईडनं बोलतात आहे. जसं की मराठी संरक्षण संघटना, मराठी एकीकरण समिती, मराठी बोलत चळवळ, जसं काही ह्या या टाईपच्या ज्या संघटना आहेत, ज्या बिगर राजकीय राजकारणीय संघटना आहेत, तर त्या लोकां ते लोक पण भरपूर पुढे यायला लागले. लोकांमध्ये जनजागृती करावी करतात त्या संघटना. सो तर आपण या गोष्टीला त्यांना प्राधान्य दिलं पाहिजे, कारण आज जर आपण हे परप्रांतीयांचे लोंढे थांबवले नाही, त्यांना त्यांच्याकडे पाठवलं नाही, तर शंभर टक्के आपण अल्पसंख्याक राहणार म्हणजे राहणार. आणि आपली येणारी पिढी ही मला नाही वाटत की महाराष्ट्रात असेल, त्यांना कदाचित एक वेगळं राज्य दिलं जाईल आणि मला नाही वाटत की ते अभिमानानं या आपल्या राज्यामध्ये ते जगू शकतील, कारण त्यांना जळी स्थळी काष्टी पाषाणी फक्त अपमान सहन करावे लागेल एवढं नक्की. सो धन्यवाद, thank you.